यार, कशा आहात तुम्ही? तिकडे आम्ही एका मंदिरात आलो खापरच्या. श्री हो ना, आपण मंदिरात आलो. आईला हिच्या सलाईन सुरू आहे, टायफॉईड झाला. चला तर मी मंदिर दाखवतो. असं आहे एकंदरीत व्ह्यू. समोर शाळा आहे. हे बा पाहते मंदिर. हम्म, छान छान मंदिर. श्री टायगर राहत नव्हते हॉस्पिटलला, तर मंदिरात बसलोय. मस्तपैकी शांत स्वच्छता आहे आणि मागं शाळा आहे इंग्लिश मीडियम. काय झालं, रडत आहे? जाऊ जाऊ थांब थांब जाऊ जाऊ. छान छान शाळा कशी आहे इथे. चल भाई आपण निघू आता खापरच्या बाजारात. खापरचा बाजार कसा आहे? हा खापरचा बाजार. बाजार पाहत का? ॲडमिट आहे सलाईन. ते ग्लास न पित नाही. हे श्री
काय करू तुला ठसका लागला.
मागत आहे ते. होरापळला पोहोचतो आता, चला निघूया. आपली का ग? होरापळी गेलो होतो पण थोडं काम आलं होतं, तर इकडे वालंबा आलोय आडेभाऊकडे. पांढरा झाला ना तू?
आता तो हातपाय धुईल किंवा आंघोळ करेल तो आता.
अरे
हं, गरम पाण्याने खायला जाते तो.
पांढरं पाय ते पाय पाय.
तोडा लागेल ते झाड.
हे ग्रामपंचायतनं बनवलं काय?
हम्म.
मस्त आहे. गार्डन आहे यांचं छोटं छोटं.
परमाने घेऊन जाईल.
सातपुड्यात प्रत्येक भागात तुम्हाला असं दिसेल का छोटे खाणे, छोट छोट तुम्हाला कोथिंबीर, म्हणजे खाण्यापुरतं बरं का, विकण्यापुरतं नाही.
वीस रुपया मामू. हा.
पण नारळ कसे लागलेत. राहू दे राहू दे, थंडच आहे ते.
थैलीमध्ये होऊन जाणार त्यात पैसा.
त्या त्या बांबूच्या सहाय्यानं वर जाते तो ना.
ते बांबू जे खाटे खाटे ठेवले आहे ना,
हां
खाली लहान दिसत आहे, <laughs> पाडता तेव्हा एवढा एवढा.
अच्छा अच्छा.
एवढा मोठा आहे.
हा शेती केलीत आणि असं जिकडे तिकडे शेती, छोटी छोटी व्ह्यू दिसत आहे पहा.
ते बदकर बघा आता किती बसले ते झाड.
श्री इकडे, ए श्री इकडे
चल बरा, चल इकडे.
गेले. ए श्री काय करताय बाळ? वीरू दादा काय करताय? श्री
डॉगी.
वीरू दादा. निसर्गरम्य वातावरणात कसे लोक राहतात, ती घर आणि किती आल्हाददायक वातावरण. पक्षाचा आवाज तुम्हाला येत असेल, कावळा वगैरे.